नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर महाराष्ट्र शासनाने अतिवृष्टी आणि पुरामुळे बाधित शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा GR जारी केला आहे. तर या GRमध्ये शेतकऱ्यांच्या सहकारी पीक कर्जाचं पुनर्गठन आणि शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीला स्थगिती देण्याचे मोठे निर्णय घेतले आहेत. चला तर मग या GRमधल्या सगळ्या मुद्द्यांची सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर हा GR का जारी केला? तर जून ते सप्टेंबर 2025 या काळात राज्यात मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी झाली. अनेक जिल्ह्यांमध्ये पूरस्थिती निर्माण झाली आणि शेतकऱ्यांचे पिकांचे प्रचंड नुकसान झाले. पिकांचे नुकसान, पशुहानी, घरांची पडझड, गावातील नागरिकांचे स्थलांतरण या सर्व नुकसानामुळे शेतकरी दुष्काळ सदृश परिस्थितीत गेले. त्यामुळे शासनाने GR मार्फत विशेष सवलती जाहीर केल्या आहेत. तर या GRमध्ये सहकार विभागाशी संबंधित दोन मोठे निर्णय घेतले आहेत. तर नंबर 1, सहकारी कर्जाचे पुनर्गठन. तर अल्पमुदत पीक कर्जाचे मध्यम मुदती कर्जात रूपांतर करण्यात येणार आहे. म्हणजेच शेतकऱ्यांना कर्ज परतफेडीसाठी जास्त कालावधी मिळणार. आणि नंबर 2, शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीस 1 वर्षाची स्थगिती. म्हणजे शेतकरी बांधवांना 1 वर्षासाठी कर्जाच्या वसुलीतून तात्पुरता दिलासा देण्यात आला आहे. तर कोणाला हा लाभ? तर हा लाभ फक्त 2025मधील अतिवृष्टी पूरग्रस्त तालुक्यांमधील बाधित शेतकऱ्यांना लागू आहे. बाधित तालुक्यातील शेतकरी, ज्या शेतकऱ्यांचे नाव नुकसानग्रस्त यादीत आहे, ज्या गावांची जिल्हाधिकाऱ्यांनी नोंद केली आहे. नंतर अंमलबजावणी कोण करणार? तर कर्ज पुनर्गठन आणि वसुली स्थगितीसाठी SLBC म्हणजे स्टेट लेव्हल बँकर्स कमिटी, नंतर महाराष्ट्र राज्य सहकारी बँक, नंतर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक म्हणजे DCC bank, या सर्व बँकांनी तत्काळ आवश्यक प्रक्रिया सुरू करायची आहे. तर मित्रांनो, हा GR Maharashtra शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टी आणि पुरामुळे जे नुकसान झाले त्यातून पुन्हा उभं राहण्यासाठी शासनाने दिलेला हा दिलासा महत्त्वाचा आहे. तुमच्या बँकेशी संपर्क साधून कर्ज पुनर्गठन आणि वसुली स्थगितीची प्रक्रिया सुरू करा. आणि मित्रांनो, अशाच सरकारी GR, योजना अपडेट्स आणि अर्ज कसा करायचा याची माहिती वेळेवर मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. तर मित्रांनो, भेटूया अशाच एका महत्त्वाच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.